World की सबसे बेस्ट मेरी प्यारी टीचर सुजाता टीचर, ज्यांनी मला पहिलीपासून ते चौथीपर्यंत शिक्षण दिले, आता तेच आम्हाला सोडून जात आहेत. आम्हाला खूप दुःख होत आहे. आमच्या टीचर आम्हाला खूप लाड करतात. आम्हाला केव्हासुद्धा मारलं नाही. आमच्या टीचर दुसऱ्या शाळेत गेल्यानंतर आम्हाला विसरू नये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. एकदा आमच्या सर्वांना टीचरांनी फिरायला नेलं होतं, तेव्हा आम्ही खूप मजा केली होती. आम्ही समृद्धी हॉटेल, महानगरपालिका पार्क व टीचरांच्या घरीसुद्धा गेलो होतो. हा दिवस मी कधीसुद्धा विसरणार नाही. आम्ही टीचरांना जे मागेल ते टीचर घेऊन देत होते. आता काहीसुद्धा मागता येणार नाही, कारण टीचर तर दुसऱ्या शाळेत जात आहेत. आम्ही पहिलीत असताना आम्ही खूप मजा केली होती. आम्हाला टीचरांनी मराठी व इंग्रजी हे दोन्ही उजळणी दिली होती आणि त्या उजळणीतली सर्व शब्द ना शब्द लिहित होतो. इंग्रजी उजळणीत टीचरांनी आम्हाला अबाउट मी हे पाठ करायला लावलं होतं. टीचर आम्हाला मोबाईलसुद्धा बघू देत होते. टीचरांना फोटो काढायला खूप आवडतं. आम्ही शाळेत टीचरांसोबत शाळा सुटल्यानंतर थांबत होतो. आम्हाला टीचर कार गाडीत ब्रिजपर्यंत सोडत होते. जर आमच्यात कोणा जर आमच्यात कोणाचा वाढदिवस असेल तर टीचर शाळेत आमचा वाढदिवस साजरा करत होते. आमच्या टीचर जर त्या शनिवारी भातासोबत खाण्यासाठी टोमॅटो सॉस आणत होते. आमचा जेव्हा शाळेत शेवटचा दिवस होतो तेव्हा टीचरांनी आमच्या सर्वांची आवड, गुण हे सर्व सांगितले होते. मला खूप म्हणजे खूप दुःख होत आहे. टीचर आम्हाला खूप म्हणजे खूप लाड करत होत्या. आमच्यात जर भांडण झालं होत तर टीचर एक मिनिटात मिटवत होत्या. आता कोणीसुद्धा आमचं भांडण मिटवत नाही, कारण टीचरांची दुसऱ्या शाळेत बदली झाली आहे. टीचर आमच्या मैत्रिणीसारख्या होत्या, आहेत आणि राहणारच. टीचर आमच्यासाठी गुरु होत्या, आहेत आणि राहणारच. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, मैं और मेरी प्यारी टीचर लाखों में एक. I love you teacher and and very very miss you. My best teacher name is Sujata. My teacher name is Sujata. My teacher is very nice and pretty pretty. My teacher is hobby photography. I love you my teacher. My favourite colour is pink. My teacher favourite colour is pink. Your student name is Gauri Bhimashankar Poddar. Thank you.